नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला आज मी टॉप फिटिंग करून दाखवणार आहे. त्याचप्रमाणे टॉपचे शोल्डर जास्त मोठे आहेत तर ते कमी करून दाखवणार आहे. त्याबरोबरच बाह्याही टॉपच्या ज्या मोठ्या आहेत त्या कमी करून दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला मी पॅन्टची उंचीही कमी करून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, मला शोल्डर थोडे मोठे होत आहेत, त्यामुळे मी दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच शोल्डर कमी करून घेत आहे. तर बघा, खडूने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता हे मी कट करत आहे. तर दोन्ही साईडचं बघा अर्धा अर्धा इंच शोल्डर मी कट केलेलं आहे. त्यानंतर बघा, गळ्यामध्ये जर तुम्हाला टॉप हा मोठा होत असेल तर तुम्ही हे शोल्डर उसवून अर्धा इंच कमी करून त्याला पुन्हा टिप मारू शकता. त्यानंतर बघा, बाही उंची इथे 18 इंच आहे, तर ही मला जास्त होत आहे, त्यामुळे मी इथे ही बाही कमी करून घेणार आहे. तर त्याआधी बघा, मी इथे बाहीची कॅप हाईट मोजून घेत आहे, तर ती 2.5 इंच आलेली आहे. त्यानंतर बघा, इथे मी 14 इंचाची बाही उंची ठेवणार आहे. तर इथे मी 14 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याखाली बघा, कॅप हाईट मी 2.5 इंच टाकून घेतलेली आहे. त्याची लाईन मी सरळ आखून घेत आहे. त्यानंतर इथे आपण बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी बाहीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर इथे बघा, ही बाही मी कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण दुसरी बाही याच्यावरती ठेवून याच बाही एवढी तीही करून घेऊ, म्हणजे दोन्ही बाह्या एकसारख्या कटिंग होतील. तर इथे बघा, दोन्ही बाह्या एकसारख्या मापाच्या झालेल्या आहेत. त्यानंतर बघा, दोन्ही बाह्या मी एक समोरासमोर ठेवून घेतलेल्या आहेत आणि बाहीला आतील आकार देऊन घेत आहे. बघा, दोन्ही साईडच्या बाहीला मी आतील आकार देऊन घेतलेला आहे. त्याचबरोबर सेंटरचे नॉचही देऊन घेत आहे बघा. त्यानंतर बघा, टॉप हा मी सुईचाच ठेवलेला आहे, उलटा करून घेतलेला नाही. त्यावरती बाही ही बघा व्यवस्थित सुईचीच ठेवलेली आहे आणि इथून आता टिप मारायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बाही जोडताना आपल्याला मध्यभागापासूनच सुरुवात करायची आहे. तर इथे बघा, अर्धा इंच शिलाई मार्जिन धरत मी बाही जोडून घेत आहे. बाहीला आपल्याला डबल टिपही मारून घ्यायची आहे. बाही सेंटरपासून जोडल्यानंतर काय होतं, तर बाहीला जरी आपल्या डिझाईन असली तर ती बरोबर मध्यभागी येते, त्यामुळे बाही आपल्याला मध्यापासूनच जोडायला सुरुवात करायची आहे.
तर इथे बघा बाहीला मी डबल टिपही मारून घेतलेली आहे आणि बाही बघा उलटवून तुम्हाला दाखवते. तर व्यवस्थित अशी बाही ही बसलेली आहे. तर तुम्हाला इथे मी दुसरी बाही जोडून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला टॉपला बाही कशी बसवायची हेही लक्षात येईल. त्यासाठी इथे मी तुम्हाला डबल बाही जोडून दाखवलेली आहे. तर बघा सेंटरपासून म्हणजेच मध्यापासून आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे. या पद्धतीने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. टॉपही आपल्याला सुईचा ठेवायचा आहे आणि बाही त्यावर आपल्याला सुईचीच ठेवायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला टॉपला फिटिंग करण्यासाठी येथे मार्किंग करून घ्यायचे आहे. तर पूर्ण टॉप हा 21 इंचाचा आहे, त्यामध्ये 16 इंच माझ्या छातीचं माप इथे मी टाकलेलं आहे आणि 1 इंच लुझिंग. त्यानंतर बघा 21 इंचातलं 4 इंच शिल्लक राहतं, तर मी या साईडला 2 इंच आणि या साईडला 2 इंच असं 2-2 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे टॉप फिटिंगसाठी. त्यानंतर बघा कमरेमध्ये हा टॉप 20 इंचाचा आहे, तर माझ्या कमरेचं माप हे 15 इंच आहे, त्यामध्ये मी 1 इंच लुझिंग टाकलेलं आहे आणि दोन्ही साईडला 2-2 इंचावरती बघा मी फिटिंगचं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडला कटपशी आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. तर बघा आपण टॉप घातल्यानंतर जिथं आपल्या टॉपचा कट येतो तो घेर आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा निम्मा इथे आपल्याला टाकायचा आहे. तर तो 17 इंच आलेला आहे आणि त्यामध्ये 1 इंच लूजिंग असं 18 इंचावरती मी इथे मार्किंग करत आहे. तर दोन्ही साईडला बघा 1.5-1.5 इंच शिल्लक राहिलेला आहे, तर इथे मी 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. तर मुंढ्याचं माप मी इथे टाकत आहे, तर ते 7.5 इंचावरती इथे मुंड्याचं फिटिंगचं माप मी टाकलेलं आहे. त्यानंतर बघा बाहीचा दंडघेर मी ते टाकून घेत आहे 4.5 इंचावरती. त्याचबरोबर या साईडलाही आपल्याला मुंड्या घेराचं माप टाकून घ्यायचं आहे 7.5 इंचावरती, तर इथे मी टाकून घेत आहे. त्यानंतर बघा दंडघेर आपल्याला टाकायचा आहे 4.5 इंचावरती, तर इथे बघा 4.5 इंचावरती मी दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा या मार्किंगवरून आता आपल्याला टॉप फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. बघा मार्किंगनुसार आपण टिप मारून घेणार आहोत.
एंडिंगला आपल्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर दुसऱ्या साईडलाही आपल्याला त्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. तर इथे बघा तिरका आपल्याला कटच्या इथे आपल्याला तिरकी टिप न्यायची असते, त्यामुळे मी थोडंसं 1.5 इंच वर घेतलेलं आहे बघा. आणि तिथून बरोबर मार्किंगवरून मी टिप मारून घेत आहे. इथे बघा आपला टॉप हा फिटिंग करून झालेला आहे. एंडिंगला आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर बघा आपल्याला टॉप फिटिंग केल्यानंतर छातीमध्ये व्यवस्थित बसतो, पण पोटामध्ये थोडासा लूज राहतो. त्यासाठी आपल्याला मागच्या साईडने बघा अशा पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा शोल्डरपासून मी खाली 9 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. दोन्ही साईडला मी 9-9 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा कटपासून वरती आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. दोन्ही साईडला 3.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. ही रेष तुम्ही सरळ आखून घेतली तरी चालेल. त्यानंतर बघा कमरेमध्ये आपलं 16 इंच आहे, तर या साईडला 4 इंचावरती मार्किंग करायची आहे. हे बघा इथे 4 इंचावरती मी मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर या साईडलाही 4 इंचावरती मार्किंग करून घेत आहे. तर इथे बघा सरळ लाईन मी आता आखून घेत आहे याची. हे बघा 2 इंची सरळ लाईन मी आखून घेतलेली आहे. आणि आता याला आपण टिप मारून घेऊया. तर अर्धा इंच ते पाव इंच धरत आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. तर मी पाव इंच मार्जिन धरलेला आहे, तर तुम्ही अर्धा इंचही धरू शकता. तर इथे बघा आपल्याला दोन्ही साईडला एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा टॉप फिटिंग करून झालेला आहे. त्यानंतर बघा तुम्हाला मी पॅन्टीची उंची कमी करून दाखवते. तर इथे बघा ही पॅन्ट 43 इंच उंचीची आहे, ती आता इथे मला कमी करायची आहे. तर इथे बघा मला 36 इंचाची हवी आहे, तर इथे मी त्यामधले 7 इंच पॅन्ट कमी करणार आहे बघा. त्यासाठी बघा पॅन्टीच्या दोन्ही बाह्या मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेल्या आहेत आणि 7 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला 7 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पॅन्ट बारीक मोठी व्हायला नको, एकसारखं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कट करून घ्यायचं आहे. बघा मी कट करून घेत आहे.
त्यानंतर आता ही आपण पॅन्ट साईडला ठेवू आणि ही लेस मी उसवून घेतलेली आहे बघा. इथे बघा अर्धा इंच मी पॅन्ट दुमडून घेतलेली आहे. तर ही पॅन्ट मी सुईच्या बाजूने दुमडलेली आहे, उलटी करून दुमडलेली नाही. अशा पद्धतीने अर्धा इंच पॅन्ट दुमडून घ्यायची आहे बघा. त्यानंतर बघा ह्या पॅन्टीचा सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे सेंटरवर. त्यानंतर बघा लेसचंही आपल्याला सेंटर काढायचं आहे आणि लेस मध्यापासून जोडायला सुरुवात करायची आहे. लेस मध्यापासून जोडल्यामुळे काय होईल तर जरी आपल्याला लेस कमी पडली तरी ती शिलाई मार्जिनमध्ये व्यवस्थित होईल. त्यासाठी आपण मध्यापासून लेस बसवायला सुरुवात करायची आहे. तर इथे बघा दोन्ही साईडने व्यवस्थित मी टिप मारून घेत आहे. त्यानंतर बघा लेसला आपण वरच्या साईडने टिप मारून घेणार आहे. तर लेसला वरच्या साईडने टिप मारताना व्यवस्थित मारायची आहे, कुठेही चुन्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने पूर्ण लेस इथे मी बसवून घेतलेली आहे. तर हे बघा याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूलाही लेस बसवून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ही पॅन्ट आपल्याला उलटवून घ्यायची आहे. इथं पॅन्ट फिटिंगची मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा जुन्या पॅन्टीवरून तुम्ही जरी माप घेतलं तरी चालेल. ही डबल एक्सेलची पॅन्ट आहे त्यामुळे जास्त लूज आहे, त्यामुळे मी इथं हिला फिटिंग करत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही जुन्या पॅन्टवरून जरी माप घेऊन टाकले तरी चालेल. याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडलाही मार्किंग करून घेत आहे. तर हे बघा वरच्या साईडलाही आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. जुन्या पॅन्टीवरून माप घेऊन मार्किंग करायचं आहे. त्यानंतर बघा दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता त्या मार्किंगवरून मी टिप मारून घेत आहे बघा. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, कुठेही चुन्या घोळ पडणार नाही. अशा पद्धतीने आपण टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अर्धा इंच सोडून मी पुन्हा एक टिप मारून घेत आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला परत एकदा टिप मारून घ्यायची आहे बघा.
त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, ही पॅन्ट मी स्विच करून घेत आहे. तर इथे बघा, पूर्ण पॅन्ट फिटिंग करून आणि उंची कमी करून झालेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबही करा. तर इथे बघा, टॉपही तुम्हाला मी फिटिंग करून दाखवलेला आहे आणि पॅन्टही उंची कमी करून दाखवलेली आहे. तर बघा, इथे पॅन्ट मला व्यवस्थित बसलेली आहे आणि टॉपही तुम्ही बघू शकता व्यवस्थित बसलेला आहे. त्यानंतर बघा, बाही व्यवस्थित आलेल्या आहेत. खूप मोठ्या होत्या ह्याच्या बाह्या, त्याही उंचीला कमी करून घेतलेल्या आहेत.